सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, Matruseva women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
निरोगी समाज निर्मितीसाठी कार्यरत असलेले जयहिंद लोक चळवळीच्या वतीनं विद्यार्थ्यांना विविध कलांचं प्रशिक्षण देण्यासाठी आयोजित केलेला हा भव्य कला महोत्सव नक्कीच आनंद महोत्सव ठरणार आहे. यामुळे अनेक बालकांच्या कलागुणांना मोठा वाव मिळणार आहे, असं प्रतिपादन काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य तथा माजी शिक्षण मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी केलं आहे. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात क्रीडा संकुल या ठिकाणी जयहिंद लोक चळवळीच्या वतीनं आयोजित 3 दिवसीय कला महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी त्यांच्यासोबत संस्थापक अध्यक्ष माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे तसेच माजी नगराध्यक्ष सौ दुर्गाताई तांबे, बालभारतीचे अधिकारी डॉक्टर अजित कुमार लोळगे तसेच पुणे येथील व्यवसाय मार्गदर्शन केंद्राच्या दीपाली जोगदंड, राजेंद्र वाकळे तसेच डॉक्टर नामदेवराव गुंजाळ, प्रकल्प प्रमुख प्रकाश पारखे आदी या ठिकाणी उपस्थित होते.
यावेळी बाबूराव गवांदे तसेच दत्तात्रय चासकर, के.जी. खेमनर तसेच गणेश मादास, लक्ष्मण बर्गे, प्रमिलाताई अभंग, सुरेश झावरे, जयहिंदचे अनंत शिंदे, विकास भालेराव आदींसह विविध पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी केलंय. सूत्रसंचालन नामदेव कहांडळ यांनी केलंय, तर प्रकल्प प्रमुख प्रकाश पारखे यांनी आभार मानलेत. यावेळी तालुक्यातील विविध शाळांमधील मुख्याध्यापक, कला आणि क्रीडा शिक्षक आणि 1000 विद्यार्थी उपस्थित होते.
मुलांसाठी आणि आजच्या या सर्व कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये त्यांचं अत्यंत महत्त्वाचं योगदान आहे ते आदरणीय लोळगे साहेब, त्याचप्रमाणे सौ दुर्गा तांबे, उपस्थित नामदेवराव मुंजाळ, सूर्यकांतजी शिंदे, आता बरेच खाली पण आहेत, सर्व उपस्थित चासकर सर, गवांदे सर, प्रकाश पारखे की खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाचे प्रोजेक्ट चेअरमन आहे, आणि उपस्थित सर्व अध्यापक, अध्यापिका, सर्व कार्यकर्ते आहेत, सर्व खाली उभे आहेत, सर्व मित्रांनो, बंधू आणि भगिनींनो, माझ्या प्रिय बालमित्रांनो, आपला हा कला महोत्सव म्हणजे तुम्हाला सर्वांना आनंद वाटावा त्यासाठी खऱ्या अर्थाने या कला महोत्सवाचं आयोजन केलं आहे. कला ही जीवनातली अत्यंत महत्त्वाची गोष्ट असते. कलेने माणसाचं जीवन संपन्न होतं, कलेने माणूस सुसंस्कृत होतो, कलेने माणूस विचारशील बनतो, कलेने माणूस हा संवेदनशील बनतो आणि कलेने मनुष्य हा हुशारसुद्धा बनतो, बुद्धिमत्ता त्याची वाढते. इतकं प्रचंड सामर्थ्य हे कलेमध्ये आहे. कलेमध्ये संगीत आहे, नृत्य आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या हस्तकला आहेत, मातीकाम आहे, चित्र काढणं आहे. ही कलेचं जे क्षेत्र आहे ते खऱ्या अर्थाने खूप आकाशा एवढं प्रचंड मोठं आहे. मित्रांनो, आपल्या जीवनाला समृद्ध बनवण्याचं सामर्थ्य हे कलेमध्ये आहे. कला नसेल तर माणसाचं जीवन हे अपूर्ण असतं. परंतु दुर्दैवाने आज आपल्याकडे विशेषतः शिक्षण क्षेत्रामध्ये शासनाचं कला क्षेत्राकडे प्रचंड दुर्लक्ष आहे. शाळेमध्ये मुलांना कला शिकवायला शिक्षक नाहीत, क्रीडा शिक्षक नाहीत. हे खरं म्हणजे दुर्दैवाची गोष्ट आहे, परंतु ती वस्तुस्थिती आहे. मी त्यामध्ये अधिक आता या ठिकाणी बोलणार नाही. आम्ही सातत्याने शासनाकडे मागणी करतो की त्याला पहिल्या वर्गापासून मुलांना चित्रकला शिकवणारे, संगीत शिकवणारे, क्रीडा शिकवणारे, खेळ शिकवणारे शिक्षक त्या ठिकाणी असले पाहिजेत. आणि म्हणून त्यासाठी सदैव जयहिंद लोकचळवळीच्या माध्यमातून संघर्ष त्या ठिकाणी चालू आहे. मित्रांनो, मी फार अधिक बोलत नाही. आता हे तुमच्यासाठीचा कार्यक्रम आहे, खूप तुम्ही एन्जॉय करा, खूप मजा घ्या छान पद्धतीने, कारण आपण 3 दिवस चालणार आहे आणि म्हणून तुम्हाला एकेकाला 3-3 कला त्या ठिकाणी तुम्ही घ्यायचं, तुम्हाला जे आवडेल ती कला तुम्ही त्यामध्ये घ्या. आणि खूप नृत्य आहे, सर्व प्रकारच्या जास्तीत जास्त सुविधा आणि जास्तीत जास्त आनंद तुमच्यासाठी निर्माण व्हावा यासाठी हा कार्यक्रम आहे. पुन्हा एकदा मी आमच्या सर्व बालमित्रांचं, आमच्या सर्व बालकांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद.
जयहिंद संस्थेच्या माध्यमातून जयहिंद बाल कला महोत्सव सुरू होतो आहे. लवकरच आपण तुमच्यामध्ये येऊन त्याचं उद्घाटन करणार आहे आम्ही. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माननीय डॉक्टर सुधीरजी तांबे, सौभाग्यवती दुर्गाताई तांबे, येथे उपस्थित असलेले माननीय डॉक्टर अजय कुमारजी लोळगे, माननीय प्रकाशजी पारखे सर, डॉक्टर नामदेवराव गुंजाळ, सौभाग्यवती प्रमिलाताई अभंग, गवांदे सर, चासकर सर, उपस्थित असलेले सर्व शिक्षक वर्ग, सर्व विद्यार्थी बंधू आणि भगिनी, जयहिंद संस्थेच्या माध्यमातून हा बालकला महोत्सव सुरू होतो आहे. ही अत्यंत अभिनव अशी कल्पना आहे. मी काय बोलतोय ऐकताय काय? तुम्ही गप्पा मारताय. हरकत नाही, हरकत नाही, तुम्हाला आनंदच घ्यायचा आहे. किती दिवसाचा महोत्सव आहे हा? 3 दिवसाचा महोत्सव आहे. आणि सोमवारी तर धमाले, सोमवारी 7000 विद्यार्थी एकत्र समूहगान करणार आहे. किती आनंदाचा क्षण असेल, 7000 विद्यार्थी एका वेळेस समुदाय गाणं म्हणणार. आता तुम्ही नाही, घरचे माणसं सुद्धा इथं गॅलरी ठेवणार की नाही मला माहित नाही, पण आपल्या सगळ्या संगमनेरकरांनी सुद्धा हे गाणं ऐकण्याकरता आलं पाहिजे. हा सोपी गोष्ट नाही. पारखे सरांचं खूप कौतुक आहे की त्यांनी अशा प्रकारचं नियोजन केलेलं आहे. 7000 मुलं एका वेळेस गाणं. विकास भालेराव आहे ते अध्यक्ष, सध्या पारखे सर आहेत. विकास भालेराव आपला एक अत्यंत सुंदर गायक आहे. आपल्या सांस्कृतिक जीवनामध्ये संगमनेर शहर आणि तालुक्याच्या खूप मोठा वाटा जे गायक आहेत आता भाग घेणारी, यामध्ये त्यांचा मोठा वाटा आहे. त्यांच्याशिवाय कोणताही गाण्याचा महोत्सव आमचा पूर्ण होत नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्यांनी पुढाकार घेतलाय, सर्वांनी पुढाकार घेतलाय, शिक्षक वर्गाने पुढाकार घेतलाय, संस्था चालकांनी पुढाकार घेतलाय. आणि हा खऱ्या अर्थानं जयहिंद बाल महोत्सव हा आनंद महोत्सव आहे असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. आनंद मेळावा, आनंद महोत्सव, आनंदाचं समूहगान. कोणतं गाणं ठेवलं मला माहित नाही, पण एकदा आम्ही पूर्वी एक गाणं घेतलं होतं, सारे जहां से अच्छा आहे चांगलं सुंदर, पण आनंदी आनंदगडे जिकडे तिकडे चोहीकडे, असं गाणं एकदा घेतलं होतं. डॉक्टरला आठवतं का काय मला माहित नाही, पण 1999चं ते त्यावेळेस गाणं घेतलं होतं. आणखी एक गाणं घेतलं होतं आपण, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. सुंदर काय गीतं सुंदर आहे आणि ते सुंदर पद्धतीने बसवले. सगळ्यांनी पालकांसह हजर राहिलं पाहिजे, इतका सुंदर कार्यक्रम हा होणार आहे. मी या निमित्तानं डॉक्टर सुधीरजी तांबे ज्यांच्या नेतृत्वाखाली हा जयहिंद संस्था चालते, अनेक वयोगटाकरता ते काम करतात. आता हे बालकांकरता केलेलं काम आहे. एक चांगला नागरिक घडवण्याच्या दृष्टीनं तुमच्यामध्ये इतके गुण असतात पण आपल्याला माहीत नसतात. आपल्याला माहीत नसतं की आपल्यामध्ये काय आहे. कोणाजवळ गाण्याचा गुण असतो, कोणाजवळ काही हस्तकला असते, कोणी चांगले पेंटिंग करू शकत असतं, परंतु ते शोधण्याचं काम करावं लागतं, त्या गुणांना वाव देण्याचं काम करावं लागतं. ते शाळा तर देतच असते, परंतु या संस्थेच्या माध्यमातून खूप आणखी चांगल्या पद्धतीनं आपल्या या कलागुणांना वाव देण्याचं काम हे केलं जाणार आहे. आणि मला खात्री आहे की आपल्यामध्ये खरं वाद्य वाजवणं ही एक चांगला गुण असतो बरं का. वाद्य वाजवायला शिकणं, कोणतं ना कोणतं वाद्य आपल्याला वाजवता आलं की काहीच लागत नाही. आताच झाकीर हुसेन यांचं निधन झालं, तबला वादक होते ते, आणि ते असं म्हणले की ज्याला एखादं वाद्य वाजवता येतं ना त्याला दुसरी नशा करण्याचं कारणच नसतं, तो आनंदात जीवन जगू शकतो. एक नशा असते त्यामध्ये, वेगळी आनंद असतो. असं आपल्याला सुद्धा आपले जे कलागुण आहे त्यांचा निश्चितपणे वाव इथे मिळणार आहे. इथं डॉक्टर अजय कुमारजी लोळगे आलेत, त्यांचं खूप स्वागत आहे. त्यांचं आयुष्यभर त्यांनी 2000 पुस्तकं लहान मुलाकरता लिहिलीत, त्यांचं मार्गदर्शन मिळणार आहे. इतर आपले सर्व शिक्षक वर्ग आहेत, कार्यकर्ते वर्ग आहेत, सगळे जणांच्या माध्यमातून हा कला महोत्सव निश्चितपणे खूप यशस्वी होईल आणि मुलं पुढच्या वर्षाच्या कला महोत्सवाची वाट नागरिक आणि मुलं पाहतील याची खात्री मला आहे. आपल्या सगळ्यांना खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
शावी शेख, C 24 तास, Sangamner. Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425 227574 तसेच 227575. मोबाईल नंबर 7499176864.